राम राम मंडळी, मी डॉक्टर राजेश नामदेवराव आहेर म्हणजे तुमचा लाडका बाळू. बाळू ऑन एअर मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. Radio Vishwas ninety point eight community radio Nashik आणि जगभरात कुठेही ऐकण्यासाठी डाउनलोड करा radio Vishwas ninety point eight हे ऍप. मंडळी, आजकाल शेतकऱ्यांचा प्रश्न स्वार्थीपणाने मांडला जातो असं आपल्याला वाटतं. मग मग शेतकऱ्याचा नेमका प्रश्न काय आहे? आणि शेतकऱ्यांचा प्रश्न मांडून स्वतःचं दुकान चालवणं हा एक नवीन व्यवसाय झाला एक प्रकारचा. तर त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न नेमके काय? शेतकरी आत्महत्या का करतो? काहींचं म्हणणं आहे की तो उगाच जास्त लोन वगैरे घेतो, त्याचं दडपण येतं. निसर्गामुळे आपल्याला वाटतं की निसर्गामुळे त्याचा लॉस होतो. काही काही जणांचं म्हणणं आहे की अधवा तद्वा खर्च करतात, उगाच पीक दिसायला लागलं की बॉस आपल्याला एवढं उत्पन्न येणार, मग त्या दृष्टीने ते डायरेक्ट गाड्या घेणं, मोठमोठे गाव लग्न लावणं, याच्यामध्ये त्याचा पैसा बर्बाद होतो. तर शेतकरी आणि शेतकऱ्याचा मृत्यू, शेतकरी आणि त्याचं कर्ज, शेतकरी आणि त्याच्या पिकाला मिळणारा भाव, त्याच्या पिकाचं होणारं नुकसान आणि सगळ्यात महत्वाचं पाऊस, वेळी पडणारा पाऊस, अवेळी पडणारा पाऊस, न पडणारा पाऊस. यामुळे शेतकरी खरं तर आपण एसी नसलं तरी जगू शकतो. पाच लाखाचा मोबाईल घेऊन आपण जगतो असं आपल्याला वाटतं, पण आपण मरतो. मोठा टीव्ही घेतला, एक करोडची कार घेतली, पण जर तुम्हाला अन्नच मिळालं नाही तर? म्हणजे खऱ्या अर्थानं डॉक्टरला आपण देव म्हणतो, पण डॉक्टर देव कधी होतो की तुमचा जन्म झाला त्याच्यानंतर तुम्हाला खायला प्यायला मिळालं, तुम्ही मोठे झालात, तुम्हाला काही आजारपण आला, तेव्हा डॉक्टर देव होतो. पण तत्पूर्वी तुम्ही ज्यावेळेस पोटात अन्न टाकतात त्यावेळेस शेतकरी देव होतो. आणि शेतकऱ्यांवर काम करणारा असा विनोद नाठे स्वतः शेतकरी आणि शेतकऱ्यांबद्दल अतिशय मनापासून त्याला खूप काळजी आहे, खूप राग आहे, असा विनोद नाठे आज आपल्याबरोबर आहे. विनोद, राम राम.
राम राम.
विनोद, तू स्वतः शेतकरी आहेस.
हो.
खरं सांग, शेतकऱ्याच्या समस्या सांग आजच्या तारखेच्या.
आजच्या शेतकऱ्याच्या समस्या एकतर आसमानी संकट, त्यानंतर त्याचं जे पीक आहे तो जे लेकरावानी वाढवतो, लेकरावानी त्याला पिकवतो आणि जेव्हा ते त्याच्या डोळ्यादेखत नष्ट होतं आणि त्याला योग्य किंमत मिळत नाही, भाव मिळत नाही आणि मग त्या शेताच्या भरोशावर त्याने घेतलेलं कर्ज असेल, त्याच्या लेकीबाळीचे लग्न असतील, त्याच्या जे कौटुंबिक म्हणजे आज त्याच्या शेतीला त्याची जी लागत आहे ती सुद्धा त्याला मिळत नाहीये. जो उत्पादन खर्च आहे तो सुद्धा त्याला मिळत नाहीये आणि त्यामुळे शेतकरी आज अडचणीमध्ये सापडत चाललाय, दिवसेंदिवस अडचणीत चाललाय. आणि मी तर असं नेहमी सांगतो की ह्या पृथ्वीवर माणसाला कुणी बनवलं? देवाने. परंतु त्या देवाने बनवलेल्या माणसाला जगण्यासाठी अन्न कोण बनवतो? माझा शेतकरी. मग त्या देवानंतर जर कुणी देव असेल तो तर माझा शेतकरी आहे. म्हणून मी नेहमी सांगतो की शेतकऱ्याची सेवा म्हणजे देवाची सेवा आहे.
आणि आज तुम्ही म्हटले की शेतकऱ्यांच्या ना साठी लढता लढता अनेकांनी स्वतःची घरं भरून घेतली, काहींनी आमदारक्या खासदारक्या सुद्धा पदरात पाडून घेतल्या, परंतु शेतकऱ्याचं काही भलं केलं नाही. हा म्हणून आज शेतकरी
मग याच्यात शेतकऱ्याची चूक नाही का? तो का बरं समोरच्यावर विश्वास ठेवतो?
नाही, शेतकऱ्याची चूक आहे ना, म्हणून तर मी आज पूर्ण महाराष्ट्रभर गावागावात जातोय आणि शेतकऱ्याला संघटित करतोय. शेतकऱ्याला मी आव्हान करतोय की बाबा रे, तू जात धर्म पक्ष संघटना सगळं बाजूला ठेव आणि फक्त शेतकरी म्हणून एकत्र ये.
मला एक सांग विनोद, हे बघ, माझं प्रामाणिक मत आहे, फक्त शेतकऱ्याबद्दल नाही, प्रत्येक माणसाबद्दल, प्रत्येक प्रोफेशनबद्दल. दुसऱ्याकडे बोट दाखवण्यापेक्षा की ह्याच्यामुळे मला त्रास होतो, ह्याच्यामुळे त्रास होतो, पण तीन बोटं तुझ्याकडे ना, तुझ्याकडनं काही चूक होत असेल ना, तुझं तुझ्या चुका कव्हर कर आणि मग समोरच्यावर बोट दाखव ना. तर मला एक सांग, तू तुझे पाय घट्ट मातीत आहेत.
बरोबर.
मला एक प्रामाणिकपणे उत्तर हवं आहे, अतिशय प्रामाणिकपणे सडेतोड उत्तर हवं. शेतकऱ्याने स्वतः काय सुधारायला हवं? म्हणजे अतिशय शून्यापासून याचं उत्तर हवं मला.
शेतकऱ्यांनी एकतर सगळ्यात पहिलं एक संघटित झालं पाहिजे. आज आपण बघतोय सगळीकडे कंपनीमध्ये पगार वाढ नाही, संप. डिझेलचे भाव वाढले, संप. पेट्रोलचे भाव वाढले, संप. परंतु शेतकऱ्याच्या पिकाला भाव मिळत नाही. म्हणून जर शेतकऱ्यांनी जर संप केला तर हे लोक काय ढेकळं खाणार आहे का? काय होतंय आज जे महत्वाचं आहे म्हणजे तुम्ही तंबाखू नाही खाल्ली तरी तुम्ही जगू शकता, परंतु तंबाखू बनवणारा कोट्याधीश आहे. सिगारेट नाही पिलं तरी तुम्ही जगू शकता, पण सिगारेट बनवणारा कोट्याधीश झालाय. दारू नाही तुम्ही पिलं तरी तुम्ही जगू शकता, आणि ती दारू बनवणारा मात्र कोट्याधीश झालाय. आणि जे अन्न तुम्ही नाही खाल्लं तर तडफडून मराल, ते अन्न मात्र बनवणारा अठरा विश्व दरिद्री आहे.
का दरिद्र येतो?
तो दरिद्री काय होतंय, तो संघटित नाहीये ना, तो संघटित नाहीये. आज मी प्रत्येक गावात गेलो, संघटित झाला तर आपला देश सत्तर टक्के कृषीप्रधान आहे.
संघटित झाला तर काय होईल?
म्हणजे ह्या देशात हो हो आणि म्हणजे या देशातला सत्तर टक्के मतदार माझा शेतकरी आहे.
आजही आजही
आणि जर शेतकरी संघटित झाला आणि ज्या दिवशी शेतकऱ्याच्या बांधावर पुढारी तयार होतील ना, त्या दिवशी शेतकऱ्याच्या मुठीत ह्या राष्ट्राची सूत्र आल्याशिवाय राहणार नाही.
बर, मला एक सांग, संघटित होणं गरजेचं कबूल, तत्पूर्वी शेतकरी कुठे चुकतोय आज?
हा,
आता आपण असं बघतो, एकाने कांदा लावला की सगळेजण कांदा लावतात, एकाने हे पीक लावलं की ऊसात खूप पैसा आहे ऊस लावला, द्राक्षात खूप पैसा आहे, डाळिंबात खूप पैसा आहे. मग ते प्लॅन तुम्ही शेतकरी गावात का नाही करत?
मग ह्या याचं नाही, याचं कारण पण संघटित नाहीये हेच आहे.
आतोनात पीक का होईल?
कारण मी नेहमी सांगतोय की आपले जे गावोगाव आपण जे कृषी
नाही, नुसत्या मागण्या करण्यापेक्षा
नाही कृषी सहाय्यक जे आहेत ना गावोगाव, जर त्यांनी प्रत्येक भागामधलं वातावरण, प्रत्येक भागामधलं पाणी परीक्षण, जमिनीचं परीक्षण करून जर शेतकऱ्याला जर सुचवलं की तू ह्या महिन्यामध्ये या ऋतूमध्ये तू हे उत्पादन घे आणि त्याचं जर व्यवस्थापन केलं त्याच्या पिकांचं, बाजारामध्ये जेवढं आहे ना तेवढंच जर आपण पिकवलं तर नक्कीच शेतकऱ्याला चांगला भाव मिळणार आहे. आणि अजून एक, मला शेतकऱ्यासाठी आपण समाज म्हणून आपण कोल्ड स्टोरेज जे म्हणतो, प्रत्येक जर तालुक्यामध्ये जर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जर निर्माण केलं, म्हणजे उद्या आज मेथीची भाजी आली बाजारामध्ये तेवढी नको आहे तर ती त्याला साठवून ठेवता येईल. आजही कोल्ड स्टोरेज आहेत पण
कोल्ड स्टोरेजमध्ये ह्या पालेभाज्या किती दिवस राहू शकतात? काय आयडिया आहे?
आता आठ दिवस तर आरामात राहतील आणि जसं जसं बाजारपेठेत हवंय तसं तसं ते विकता येईल आणि मग शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही.
ओके. विनोद, मला एक सांग, आजच्या तारखेला शेतकरी पीक लावतो, तो काय डिसिजन घेऊ घेतो की आज यावेळेस हा हे पीक लावायचं, हे तो डिसाईड कसा करतो?
हो नाही, त्याचं जे आता वंश परंपरागत जो शेती करत आलाय, आज शेतकऱ्याचाच मुलगा शेतकरी आहे आणि तो त्याला जो अनुभव आहे त्याचा पूर्वीचा, म्हणजे आता पूर्वी आपण त्यात बराचसा बदल केलाय.
बर,
म्हणून मी शेतकऱ्यांना नेहमी आवाहन करतो की आता पारंपरिक शेती थांबवा, तुम्ही आधुनिक शेतीकडे या, नवीन नवीन उपाययोजना करा. म्हणजे जर आपण एखादं पीक घेतोय, पूर्वी कसं होतं की जास्त बी टाकलं की मग जास्त उत्पादन येईल, तसं नाहीये, त्यामुळे रोगराई पण येते. म्हणून आता ते ठराविक अंतरावर त्याची लागवड करा, त्याची जोपासना करा आणि नवीन तंत्रज्ञान जर शेतकऱ्यांनी जर आत्मसात केलं तर नक्कीच त्याचा जो, मला सांगा ना, असं कुठलं उत्पादन आहे आपल्या देशामध्ये एका उत्पादनापासून शंभर उत्पादनं होतात? अहो, एका दाण्यापासून शंभर दाणे बनवायची किमया फक्त ती माझ्या शेतकऱ्याकडे आहे, तरी माझा शेतकरी का अडचणीत आहे? हे मोठे प्रश्न आहे आणि याची एक काही कारणं आहेत आणि ते मी ते मला नक्कीच सांगायला आवडेल की काय होतंय, जेव्हा शेतकरी एखादं वस्तू बनवतो, उत्पादन आहे, त्याने जर टोमॅटो लावला, समजा एक एकर टोमॅटो लावला, त्या टोमॅटो त्याला लागवड खर्च आला दीड लाख रुपये. आम्ही काय म्हणतो, आमचं म्हणणं असं आहे की सरकारने जे कृषी केंद्र आहेत, जे कृषी संशोधन केंद्र आहेत, त्यांनी काय करावं, त्या शेतकऱ्याच्या पिकाचं एक निरीक्षण करावं, त्याला त्यासाठी किती मजूर लागला, त्याला किती औषधं लागली, किती फवारणी, किती बियाणं आणि त्या शेतकऱ्याच्या शेतीचं भाडं, त्या शेतकऱ्याची मजुरी, असं धरून त्याचा एक उत्पादन खर्च ठरवावा आणि त्यानंतर त्याला त्याची किंमत द्यावी. उदाहरणार्थ स्वामीनाथन आयोग, स्वामीनाथन आयोगाने ज्या सूचना दिल्या, स्वामीनाथन आयोग सांगतो की जर शेतकऱ्याला एखादी टोमॅटोची जाळी बनवायला जर शंभर रुपये खर्च आला तर त्याला दीडपट त्याला उत्पन्न नफा द्या, म्हणजे अडीचशे रुपये जाळीची किंमत द्या.
काय सांगतो स्वामीनाथन आयोग? ते सरकारने द्यावं असं.
हो, नाही सरकारने म्हणजे सगळ्यांनी एक त्याचा भाव डिक्लेअर करून, आणि मूळ म्हणजे शेतकऱ्याच्या समस्या केव्हा थांबणारे प्रत्येक माणसाने बदललं पाहिजे. आपण ज्या शेतकऱ्याच्या पिकाकडे बघतो, समजा उद्या तुम्ही बाजारात गेलात,
फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गेलो की आपण भाव बघत नाही, तोच माणूस मर्सिडीज मधून उतरतो आणि एक रुपये कमी करतो.
भाव करत नाही, पण आता इथे जर हा नाही नाही त्याला जर सांगितलं ना की दहा रुपये जुडी, तो म्हणतो दहाच्या दोन देतो का? आणि तेच मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये जातो तेव्हा तो समोसा ऐंशी रुपयाला घेऊन खातो, जो बाहेर दहा रुपयाला मिळतोय, तिथे तो घासाघीस करत नाहीये. परंतु शेतकऱ्याकडनं त्याचं उत्पादन घेतानाच का घासाघीस केली जाते? आणि परत होतंय काय बघा, तुम्ही कापूस पिकवणारा आत्महत्या करतोय, पण कापसापासून कपडा बनवून विकणारा व्यापारी मात्र मोठा झालाय. कांदा पिकवणारा आत्महत्या करतोय, कांद्यापासून मसाले बनवणारा मात्र कोट्याधीश आहे. तुम्ही टोमॅटो पिकवणारा आत्महत्या करतोय.
मग ह्याच्या ह्याच्यात आता सरकार सोडून देऊ आपण, आपण असं धरू आता आपण शेतकऱ्यांनीच काहीतरी मुवमेंट करायची आहे.
हा हा येस,
हा, तू सगळ्यात महत्वाचं म्हटलं की शेतकऱ्यांनी पहिले संघटित व्हायला पाहिजे.
बरोबर आहे.
पण माझा विरोध आहे की संप करायला संघटित होण्यापेक्षा, ऐक, संप करण्यासाठी एकत्रित होण्यापेक्षा स्वतःच्या उन्नतीसाठी एकत्रित व्हायला पाहिजे.
नाही नाही संप हा नक्कीच.
आता मला एक सांग, खूप सुंदर विषय काढलास तू. शेतकऱ्याने एक पीक घेतलं, हा, गावाने ठरवलं हा की ह्यावेळेस आपण इतक्या लोकांनी हे पीक घ्यायचं, इतक्या लोकांनी हे पीक घ्यायचं.
गावाने ठरवलं, बरोबर.
हा, जिल्हा पातळीवर ठरलं की ह्या गावाने हे पीक काढावं, त्या गावाने हे पीक काढावं. हा, मग त्याच्यानंतर तुम्हाला व्यापारीच का लागतो विकायला? शेतकऱ्याकडे टाइम नसतो का? का तेवढं स्किल नाहीये त्याच्याकडे?
नाही, काय होतंय, शेतकऱ्याला निर्माण करता येते पण त्याला विकता येत नाहीये.
कारण त्याच्याकडे वेळ नाहीये.
त्याचं कारण असं आहे की त्याचं नाही नाही त्याचं जे उत्पादन आहे ते नाशवंत आहे.
हम्म. बरोबर.
त्याला समजा टोमॅटो आहे, कुठली भाजी आहे, एक दिवस तीन दिवसाचं त्याचं आयुष्य आहे आणि याचाच फायदा व्यापारी घेत आहे.
एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस. हम्म.
आणि होतं मोठं कोण तुम्ही सांगा, वीस रुपयाला जर टोमॅटोची जाळी जर शेतकऱ्याची जेव्हा विकली जाते ना त्यावेळेस बाजारामध्ये वीस
म्हणजे नाही नाही अतिशय सुंदर हा विषय काढलाय. म्हणजे शेतकरी जे वीस रुपयाला विकतो ते जागेवर विकतो का?
हा नाही, तो बाजारपेठेमध्ये घेऊन जातो, तिथे व्यापारी त्याच्याकडनं घेतात.
म्हणजे शेतकरी पीक घेतो, पीक तोडतो सुद्धा स्वतःच आणि ट्रॅव्हलिंग करून मार्केटमध्ये येतो स्वतःच्या पैशाने.
हो, स्वतःच तोडतो, ट्रॅव्हलिंग मार्केटमध्ये येतो. हा, मार्केटमध्ये येतो.
हम्म.
आणि जेव्हा ते एकदम मातीमोल विकल्या जातं, समजा वीस किलो टोमॅटो एका जाळीमध्ये असतात, जेव्हा ती जाळी जर वीस आणि तीस रुपयाला जर कोणी मागत असेल तर मला सांगा त्याला ती जाळी भरायलाच वीस रुपये लागतात.
हम्म. हम्म. अच्छा.
परत गाडीचा ट्रान्सपोर्ट त्याला वीस रुपये, म्हणजे चाळीस रुपयाला त्याला ती जाळी नुसती तोडायला आणि भरायला आहे.
हम्म.
आणि त्याचं परत महिनाभराचं त्याचा जो काही खर्च आहे, बियाणं आहे, मेहनत आहे, औषध आहे, फवारणी आहे, त्याचा तर कोणी विचारच करत नाहीये. मग माझं म्हणणं काय आहे, कमीत कमी त्याला जी लागत लागली ना ती तरी त्या शेतकऱ्याला मिळाली पाहिजे. पण ती मिळत का नाहीये? कारण बाजारपेठेमध्ये जास्त माल आला म्हणून लगेच त्याचा भाव घसरतो.
हम्म.
पण मग माझं म्हणणं नाही, स्वाभाविक आहे, परंतु यावर एकच उपाय आहे.
पण ते स्वाभाविक आहे ना मग. काय?
प्रत्येक तालुक्यामध्ये ज्या काही कृषी उत्पन्न बाजार समिती आहे त्यांनी शेतकऱ्याला एका माफक दरामध्ये, मी तर म्हणेल मोफत, परंतु ते जर शक्य नसेल तर माफक दरामध्ये शेतकऱ्याला कोल्ड स्टोरेज उत्पन्न करावे, निर्माण करावे, त्याला उपलब्ध करावे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे टोमॅटो जर माझ्याकडे आता जर समजा शंभर जाळ्या आहे आणि तेवढ्या मार्केटमध्ये नको आहे, तर मी काय करेल, त्यातल्या जेवढ्या मार्केटमध्ये जात आहे त्या मी विकणार आहे माझ्या इच्छित किमतीने, मला ज्या किमतीत परवडणार आहे त्यानेच.
हम्म. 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 हम्म.
आज काय होतंय, मला परवडत नाही, मग ते जनावरांना टाकण्यापेक्षा, रस्त्यावर फेकून देण्यापेक्षा मी मातीमोल किमतीने विकतोय. पण जर कोल्ड स्टोरेज जर माझ्यासाठी निर्माण झालं तर मी बाकीचा माल कोल्ड स्टोरेजमध्ये साठवेल आणि बाजारातल्या ऑर्डरप्रमाणे मी तो माल सप्लाय करेल.
आणि विनोद, दुसरा कोल्ड स्टोरेज बरोबर प्रोसेसिंग पण करता येईल ना?
हो, तेच ना, शेतकऱ्याला व्यापारी बनवलं पाहिजे.
केचअप करा, हे करा.
शेतकरी व्यापारी झाल्याशिवाय शेतकऱ्याची प्रगती नाही.
आजच्या तारखेला शेतकऱ्याला ही जाणीव झाली की आपल्याला पण व्यापाऱ्याकडनं लॉस घेतोय, व्यापाऱ्याला विकून त्याची जाणीव झाली आहे त्याला, पण त्याला त्या आज त्याच्याकडे पर्याय नाहीये.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच. जा नाही, जाणीव झाली नाही. आज पर्याय आज काय झालंय तुम्हाला सांगू साहेब, महाराष्ट्रामधला शेतकरी पंधराशे रुपयाचा किराणा सुद्धा महिन्याला विकत घेईल अशी त्याची ऐपत नाही राहिली. कारण त्याने जर एखादं, हो छोटे असू द्या मोठे असू द्या, त्याचं आज काय झालंय, तो जे करतोय ना, जे उत्पादन लावलं, उदाहरणार्थ मी आहे, मी जर आता चार एकर टोमॅटो लावला तर मी काय करतो, माझ्याकडे तेवढं भांडवल नसतंच, मग मी काय करतो, जे कीटकनाशकाची जी औषधं वगैरे आहेत मी त्याच्याकडनं उधार आणतो.
म्हणजे छोटे शेतकरी म्हणतोयस तू?
कशाच्या? त्याच टोमॅटोच्या भरोशावर.
भरोश्यावर.
आणि परत नंतर मी बाजारामधून त्याला जे जे तार लागता, अँगल लागता, त्याला दोरी लागते, मजूर लागतो, आणि हे हे सगळं मी त्याला लावत असताना मला त्याच्यामध्ये काही नफाच मिळत नाहीये. मला मी पूर्ण अडकून जातो. आणि जर कधी ते मला एक एक दोन दोन रुपये किलोनी जर विकायची वेळ आली किंवा ते तोडून जर जनावरांना मला खाऊ घालायची वेळ आली तर मी कर्जबाजारी होतो.
बरोबर.
हा, मग माझं म्हणणं काय, आता सगळे ओरडतात शेतकऱ्याचे कर्जमाफी का, शेतकऱ्याला का कर्जमाफी? अरे पण शेतकऱ्याला आपण त्याची काय भयान परिस्थिती केली. तुम्ही जर आता ग्रामीण भागात जर गेलात ना, प्रत्येक गावामध्ये पन्नास शंभर मुलं शेतकऱ्याची बिगर लग्नाची आहे.
कारण कारण
शेतकऱ्याच्या मुल मग तेच ना, शेतकऱ्याच्या मुलाला कुणी मुलगीच द्यायला तयार नाही. दूर कशाला जाता? शेतकरीच जर आपण असेल आणि त्याला म्हटलं शेतकऱ्याला मुलगी देतो, देत नाही.
काय बोलतोस?
हो, का देत नाही तो? कारण त्याने पाहिलं ना शेतीची काय अवस्था आहे. त्याने जे हाल कष्ट काढले, ज्याला त्याला जो त्रास झाला तो त्रास त्याच्या लेकीला होऊ नये म्हणून तो काय करतो, नोकरदार. आणि होतं काय साहेब, पूर्वी काय होतं, उत्कृष्ट शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी.
हम्म.
आता काय झालंय, उत्कृष्ट नोकरी, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेती झाली. हे चित्र ज्या दिवशी बदलेल ना त्या दिवशी माझा शेतकरी बळीराजा सुखी होईल.
पण हे बदलेल असं चिन्ह दिसतंय तुला?
नाही, आज तरी मला दिसत नाहीये. आज काय झालंय, मुळात आता एक अशी चिंता निर्माण झाली का जर शेतकऱ्याने जर शेती करायचं सोडलं तर खाणार काय? म्हणजे आज जगाला ही मोठी गंभीर समस्या आहे, परंतु आज जगाचं दुर्लक्ष आहे. कारण आपण काय करतो, टोमॅटो कमी पडला लगेच बाहेरच्या देशातून आयात करतोय, कांदा कमी पडला लगेच शेजारच्या देशातून आपण आयात करतोय, आपण आपल्या गरजा भागवतोय. अरे परंतु याच्यामध्ये
कारण आम्ही लोकच ओरडायला लागतो ना की टमाटे दोनशे रुपये किलो झालंय, तीनशे रुपये किलो, आम्हीच लोक ओरडतो. मग सरकारला ते आणावं लागतं. म्हणजे मुळात समाजच मूर्ख आहे का?
नाही, काय होतंय माहितीये का, आता मी तुम्हाला सांगतो, मी कृषी संशोधन केंद्र दापोली, मी याला दोन हजार अकरा मध्ये एक पत्र लिहिलं होतं की माझ्या शेतकऱ्याला एक क्विंटल भात पिकवायला किती खर्च येतो.
हम्म. हम्म.
त्या काळात त्यांनी मला तेवीसशे, ही दोन हजार अकराला, त्या काळात त्यांनी मला सांगितलं की तेवीसशे पंचेचाळीस रुपये खर्च येतो.
कधीची गोष्ट ही? बर.
किती? तेवीसशे पंचेचाळीस रुपये दोन हजार अकरा साली त्याला एकरी उत्पादन खर्च एका क्विंटलला त्याच्यामध्ये खर्च येतो.
एकरी का? हा. हम्म. हम्म.
तर खर्च आल्यानंतर मग ते कॉस्ट काढली, त्यांनी त्याच्यात मजूर धरला, तेव्हा मजुरी होती एकशे पंचेचाळीस रुपये त्या भाताची मजुरी, म्हणजे सोंगणी असेल, भात लावणी असेल आणि त्याला लागणारे खतं असतील, त्या शेताचं भाडं, त्या शेतकऱ्याची मजुरी, असं सगळं धरून त्यांनी त्या दोन हजार अकराला त्याचे माझ्याकडे शासनाचे ते पत्र आहेत त्या कृषी संशोधन केंद्राचे.
हम्म. हम्म.
आणि आज तोच भाव आहे दोन हजार रुपये भाताला, क्विंटलला. आणि मला सांगा आज मजुरी काय
तो भाव कोणाकडे नाही दोन हजार रुपये?
व्यापाऱ्यांकडनं? आणि सरकार जे एमएसपी देत आहे ना, एमएसपी, ती एमएसपी म्हणजे मिनिमम प्राइस, मुळात ती आम्हाला नको आहे.
हा, एमएसपी म्हणजे काय? ओके.
आम्ही म्हणतो आमची एमआरपी ठरवा, उत्पादन खर्च आमचा ठरवा आणि आम्हाला त्याची एक एमआरपी द्या.
हम्म.
म्हणजे चॉकलेट बनवणाऱ्या कंपनीला सुद्धा तिची एमआरपी ठरवायचा अधिकार आहे, म्हणजे सिगारेट बनवणाऱ्याला सुद्धा.
हम्म. शेतकऱ्याला अधिकार नाही. अरे क्या बात आहे, बरोबर आहे.
हा ना, शेतकऱ्याला ते ठरवता येत नाही. आमचं किंमत कोण ठरवतं? व्यापारी.
व्यापारी.
आता बाजारपेठेत गेलो का आमच्या भावाची मालाची किंमत कोण ठरवतोय?
ए मला एक सांग, पुन्हा तोच प्रश्न विचारतोय मी तुला.
व्यापारी.
नाही रे, चुकीचाच प्रश्न आहे. म्हणजे मला असं विचारायचं आहे की शेतकरी जाऊन माल घेऊन गेला बाजारपेठेत आणि त्याने सांगितलं व्यापाऱ्याला मला या भावात विकायचं आहे.
बरोबर.
तो व्यापारी म्हटला नाही, तर ते पीक सडलं.
व्यापारी संघटित आहे, कुणीच घेणार नाही.
व्यापारी संघटित आहे?
हो, त्यांनी ठरवलं की आता वीस रुपयाच्या वरती कोणाला भाव द्यायचा नाही, कुणीच देत नाही.
काय बोलतो?
आणि मग माझ्या शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, एकतर मजूर लावला, पीक तोडलं,
नाही नाही, म्हणजे तुम्ही व्यापारी संघटित आहेत, ते ठरवतात, ते ठरवतात प्राइस.
हो ते ठरवतात किंमत. आणि शेतकरी जेव्हा काय करतो, शेतकऱ्याची मज हा
आणि मला एक सांग, शेतकरी जेव्हा वीस रुपयाने विकतोय हा त्यावेळेस तो आमच्यापर्यंत काय भावाने येतो?
हा म्हणजे इकडे जर दोन रुपये किलोनी जरी टोमॅटो घेतला व्यापाऱ्याने व्यापाऱ्याने शेतकऱ्याकडून, तरी तो बाजारामध्ये वीस रुपये किलोनीच आहे.
व्यापाऱ्याने, शेतकऱ्याकडनं. अय्या,
म्हणजे काय होतंय, ग्राहकाला तर, आणि मध्ये मोठा कोण होतोय, मधला व्यापारी होतोय, जो दलाल आहे मधला तो मोठा होतोय. म्हणजे ज्याने चार महिने ते पीक सांभाळलं,
व्यापारी काय करतो तुम्हाला सांग. व्यापाऱ्याने तुझा माल घेतला मा
हा हा तो मग तेच सांगतो ना, परत माझी तीच मागणी येते पुढे की व्यापारी काय करतो, शेतकऱ्याचा माल घेतो आणि तो जाऊन काय करतो, कोल्ड स्टोरेजमध्ये साठवतो आणि बाजारपेठेत जसा हवाय तसा विकतोय.
ओके,
पण मग मी काय म्हणतो, हीच जर कृषी उत्पन्न बाजार समित्यांनी प्रत्येक तालुक्यामध्ये जर शेतकऱ्यासाठी माफक दरामध्ये, मी तर म्हणतो मोफत दिलं पाहिजे, परंतु आपण ते शक्य नसेल माफक दर,
पण एवढे कोल्ड स्टोरेज बनवणं शक्य आहे?
हो प्रत्येक तालुक्याला एक बनवा ना कोल्ड स्टोरेज.
किती केवढा केवढं लागेल ते?
हो, अहो मला सांगा, उद्या तुमच्यापर्यंत काही कुठलं अन्न आलंच नाही.
नाही, मला माझा हा प्रश्न आहे, हे प्रॅक्टिकल आहे का एवढे कोल्ड स्टोरेज निर्माण करणं?
हो हो, प्रॅक्टिकल आहे, बनवलंच पाहिजे, कारण ती काळाची गरज आहे. कोरोनाने शिकवलं आपल्याला, सगळं बंद पडलं. उद्या तुम्ही कपडे नसेल तर त्यालाही पर्याय काढू शकता, काहीतरी केळी वगैरे बांधून तुम्ही फिराल, परंतु जर अन्नच तयार नाही झालं, मला सांगा ना तुम्ही कसे जगाल?
खरी गोष्ट आहे,
तुम्हाला काय ते काही विज्ञान तुम्हाला तुमच्या काय चपात्यांच्या तुम्ही झेरॉक्स नाही काढणार आहे, तुम्हाला अन्न हे शेतकऱ्याकडनंच लागणार आहे. अहो संत तुकाराम महाराज म्हणता, मडे झाकुनिया करीतो पेरणी, कुणब्याची वाणी लवल आहे. हा शेतकरी आहे ना साहेब, जर त्याच्या घरात कुणी मेलं ना तो ते मडं झाकून ठेवतो आणि पहिली पेरणी करतो. का करतो? त्याचं वर्षाचं पीक वाया जाईल म्हणून नाही, तर तो जगाचा पोशिंदा आहे. अन्न निर्मितीचं कार्य थांबलं नाही पाहिजे. तो ती पूजा समजतो ईश्वराची. अहो तो या धरणी मातेला त्याची आई समजतो आणि तिच्या उदरामध्ये तो धान पेरतो आणि ते उगवतं. पण तुम्हाला माहित आहे ते उगवेल की नाही हे पण त्याला माहित नाही. आज शेत शेतकऱ्यासारखी जुगार कुणीच खेळत नाही साहेब.
खरी गोष्ट आहे.
जुगारी असतो ना, तो आज एक डाव हारला तो म्हणतो पुढचा डाव जिंकल, तो हारला तो म्हणतो अजून पुढचा जिंकल, तो म्हणतो आज नाही जिंकलो उद्या जिंकल. असं करत करत तो तसाच शेतकरी आहे. या पिकात नाही साधलं तो म्हणतो पुढच्या पिकात साधल, त्याच्यात नाही साधलं तो म्हणतो पुढच्या पिकात साधल, तो ह्या वर्षी नाही साधलं तो म्हणतो पुढच्या वर्षी साधल. अरे त्याच्या इतका दिलदार कोणी सांगा ना. अरे त्या ईश्वराच्या त्या ह्या सगळ्या निसर्गाच्या भरोशावर सोन्यासारखं तो धान जमिनीत पेरतो, उगवेल की नाही माहित नाही, उगवलं टिकेल की नाही माहित नाही, टिकलं बाजारात नेल्यावर ते विकत घेईल की नाही हे पण माहित नाही, त्याला भावही मिळेल की नाही माहित नाही.
विकेल की नाही.
मग अशा शेतकऱ्याला आपण नाडतो पिळतो त्याचा एकदम म्हणजे अरे
विनोद, ही परिस्थिती आहे. मग शेतकऱ्याला वाटत नाही का सोडा शेती विकून टाका आणि आपणही शहरात जाऊ?
नाही, आज त्या मानसिकतेवर आलाय शेतकरी.
आलाय.
आज त्या मानसिकतेवर शेतकरी आलाय. कारण आज तुम्ही ग्रामीण भागामध्ये फिरा साहेब, शेतकऱ्याची भयान अवस्था आहे. आज जे शेतकऱ्याच्या मुलांना किंवा शेतकऱ्याला कोण कुणी मुलगी देत नाही ना, याचं कारणही तेच आहे. आज जर शेतकऱ्याच्या पिकाला जर चांगला ठा भाव मिळाला, जर एक आपण देऊ शकलो की आज मी टोमॅटो लावले एक एकर आणि त्याला एक लाख रुपये खर्च आला, तर मी छाती ठोकून सांगितलं पाहिजे की मी आज मी दोन लाख रुपये कमवणार आहे. माझं उत्पादन जर निश्चित झालं, त्याची हमी जर मला मिळाली तर काय होईल, माझ्या शेतकऱ्याच्या घरावर स्लॅब पडेल आणि माझ्या शेतकऱ्याची मुलंही कॉन्व्हेंटला शिकतील. आज जा ना तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेत कोण शिकताय? माझ्या शेतकऱ्याची पोर आहे, शेतमजुराची पोर आहे, सांगा ना. आणि आज तिथं काय अवस्था आहे? पहिली ते आठवीपर्यंत वर्ग दोन शिक्षक, पहिली ते पाचवीपर्यंत वर्ग एक शिक्षक. काय चाललंय हा? म्हणजे माझ्या शेतकऱ्याच्या घरात अधिकारी तयारच होऊ द्यायचा नाही, आणि तो तयार होणार कसा सांगा ना. आज मी शेतकऱ्याच्या मुलांना जेव्हा जिल्हा परिषदेच्या शाळेत जातो, प्रश्न विचारतो, बाबा काय व्हायचं तुला? ते म्हणतात डॉक्टर, कोण म्हणतं इंजिनियर. पण डॉक्टर होतील का ते? त्यांनी पाहिलेली ही गोंडस स्वप्न पूर्ण होतील का? अरे जर एखाद्याला डॉक्टर व्हायचं असेल ना, तर त्याच्या खिशामध्ये त्याच्या बापाच्या फी भरायला एक कोटी रुपये पाहिजे. म्हणजे आज डॉक्टरचाच मुलगा डॉक्टर होतोय, श्रीमंताचाच पोरगा श्रीमंत तोच मोठा होतोय, डॉक्टर, कलेक्टर, इंजिनियर. मी म्हणून माझं म्हणणं आहे की समाजानं आज कमीत कमी शिक्षण आणि आरोग्य हे सगळ्यांना मोफत द्या. म्हणजे एखाद्यामध्ये एखादा भिकारी आहे, त्याच्या कुटुंबाची उपजीविका तो भीक मागून करतोय, परंतु त्याच्या मुलामध्ये जरी शिकण्याचे गट्स आहेत ना साहेब, त्याला डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर सहज होता आलं पाहिजे, अशी व्यवस्था आपल्या देशात असावी.
आणि ती व्यवस्था कशी करता येईल याबद्दल आपण पुढच्या रविवारी बोलू. माझी इच्छा आहे तू पुढच्या रविवारी आमच्याबरोबर असावंस.
हा, नक्कीच नक्कीच.
मंडळी, ह्या पुढे कमीत कमी एवढं तुम्ही करू शकता, एकतर भाजी शेतकऱ्याकडनं घ्या, जो पिकवतो तो शेतकरी. एखादी बाई नऊवारीत बसली ती शेतकरी असेलच असं नाही, ती पण व्यापारीच असू शकते. त्यामुळे मुळात शेतकऱ्याकडनं माल घ्या आणि त्याने जो भाव लावलाय त्या भावाने घ्या आणि आनंदाने घ्या. काही गरज वाटली तर फोन करा दोन सत्तेचाळीस सव्वीस.